रस्त्यावर खड्डे पडतात का? तुमची खळगी भरायची थांबवा, खड्डे पडणार नाहीत. नुकताच काल बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील शिनोळी ते उचगाव फाटा दरम्यान खड्ड्यांचे महासाम्राज्य निर्माण झाल्यामुळे सीमाबांधवांनी या ठिकाणी रस्ता रोको केला आणि या रस्त्या रोकोचे नेतृत्व प्राध्यापक दीपक पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते प्रभाकरराव खांडेकर यांनी केले. यावेळी सीमाबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेले कित्येक महिने नव्हेच तर जवळजवळ दरवर्षी पावसाळ्यामध्ये शिनोळी हद्दीनंतर कर्नाटकची जी हद्द लागते तेथून जवळच असलेल्या बाची चिरमुरीपासून पुढे ते जवळजवळ हिंडलगा सुळगापर्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डेच खड्डे पडल्यामुळे
त्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागत आहे. आता वेळीच काही शासनाचे अधिकारी इथं जर हजर नाही झाले तर हे मोठ्या प्रमाणात आंदोलन पुढील आम्ही करणार आहे. तसेच ज्यांच्या जीवावर इथे शिनोळीमध्ये एमआयडीसी आहे, एमआयडीसीच्या जीवावर जे टॅक्स भरतात आपले इथले उद्योजक आणि इथल्या महिलांना किंवा या कर्नाटकाच्या नागरिकांना आम्ही रोजगार देतोय, परंतु हे रोजगार देत असताना या शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही हे आंदोलन इथे करत आहे. मी.
त्यामुळे या मार्गावर ये जा करणे अत्यंत त्रासाचे तसेच संकटमय असे निर्माण झालेले आहे. खड्ड्यामुळे अपघात, जायबंद, वाहनाची मोडतोड अशा प्रकारे घट होऊन नुकसान होत आहे. या सर्व प्रकारामुळे अक्षरशः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, मालवण, वेंगुर्ला, कुडाळ, कणकवली, कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड, गडहिंग्लज, आजरा या सर्व भागातील लोकांची या मार्गावरून ये जा असते. तसेच बेळगाव आणि बेळगावच्या सीमा भागातील अनेकांची या सर्व महाराष्ट्रातील तालुक्यांशी संबंध असल्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजची वर्दळ असते आणि या खड्ड्यांच्या प्रकारामुळे मात्र अक्षरशः लोकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्यामुळे या सर्व प्रकाराला कर्नाटक सर सरकाराचे बांधकाम विभागच जबाबदार आहे हे नाकारून चालणार नाही. गेले कित्येक वर्षे हे प्रकार सुरूच आहेत. भले मोठे खड्डे, आता खड्डे म्हणावे की मोठ्या विहिरी, अशी अवस्था या रस्त्याची झालेली आहे. या मार्गावरून ये जा करणारे लोकप्रतिनिधींना याची जरा देखील दखल घ्यावीशी वाटत नाही का? जवळच असलेल्या या मार्गापासून जवळच असलेल्या आमदार लक्ष्मी हेब्बाळकर तसेच चंदगडचे आमदार राजेश पाटील हे तर रोजच या मार्गावरून या आपल्या मतदारसंघाकडे ये जा करत असतात आणि अशामुळे या लोकप्रतिनिधींच्यावर देखील लोकांच्याकडून टीका केल्या जात आहेत. मग शासन कर्नाटकचे असो वा महाराष्ट्राचे, या दोन्ही नेत्यांनी परस्पर त्या त्या खात्याकडे विचारणा करून या मार्गाची दुरुस्ती करून घेणे अत्यावश्यक आहे. पावसाळ्यापूर्वी वास्तविक याची डागडुगी होणे आवश्यक होते, मात्र येरे माझ्या मागल्या आणि नेहमीच येतो पावसाळा या उक्तीप्रमाणे या रस्त्यांची शोकांतिका गेले कित्येक वर्षे सुरूच आहे. दरवर्षी याबाबतची लोकप्रतिक्रिया व्यक्त करत असल्याचे आपण ऐकतो, पाहतो, दैनिकांच्यामध्ये वाचतो, मीडियामध्ये याचे व्हिडिओ पाहतो. हे दरवर्षी नित्याचेच चाललेले आहे. या मार्गावर ज्यांना ठेका दिला जातो त्या ठेकेदारांची चौकशी करून त्यांच्यावर का कारवाई होऊ शकत नाही, हाही तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. जागोजागी महाखड्ड्यामुळे लोकांना येणे जाणे महामुश्किल झालेले आहे. याचा आता विचार करणे गरजेचे आहे. येत्या काळामध्ये असे होऊ नये यासाठी लोकप्रतिनिधींनी दखल घेण्याची आवश्यकता आहे.